संविधान संसदेमध्ये जाताना त्या पायऱ्यांच्या पाया पडले नाहीत, परंतु या देशाच्या राज्यघटनेच्या माध्यमातून एक चहावाला पंतप्रधान झाला आणि याची जाण ठेवून नरेंद्र मोदी साहेबांनी अगोदरी संसदेमध्ये गेल्या गेल्याबरोबर अगोदरी पायऱ्यांना नतमस्तक झाले आणि त्यानंतर संविधानाला नतमस्तक झाले. अरे ही जाण आणि ही कर्तव्य असणारा हा माणूस आहे आणि हा कर्तव्य असणाऱ्या माणसाबद्दल जर का तुम्ही बेफिकीरपणे बोलत असाल तर कदापि आम्ही खपवून घेणार नाही. बाबासाहेबांचं संविधान बदलणं एवढं सोपं नाही मित्रांनो. बाबासाहेबांचं संविधान बदलणं हे कुणालाही शक्य नाही. त्यामुळे मागासवर्गीय समाजाने आणि बाबासाहेबांच्या प्रेम करणाऱ्या माणसांनी लक्षात असू द्या की या काँग्रेसच्या भूलथापांना बळी पडू नकोसा, काँग्रेसच्या ह्या अपप्रचाराला बळी पडू नकोसा आणि चुकून सुद्धा त्या लोकांच्या नादाला लागू नकोसा. बाबासाहेबांनी सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, तर निश्चितपणानं आपणाला माहिती असायला पाहिजे की काँग्रेस हे जळतं घर असताना त्या जळत्या घरात जाऊन आपला कोळसा होऊ देऊ नकोसा. ते काय जळतंय ते जळू दे आणि काँग्रेसचाच कोळसा होऊ दे, हे लक्षात असू द्या. आणि म्हणून मित्रांनो, ज्या काँग्रेसनं आमचे नेते रामदासजी आठवले साहेब ज्यावेळी खासदार होते त्यावेळी दिल्लीमधल्या बंगल्यातलं सगळ्याच्या सगळं साहित्य रस्त्यावर फेकलं, त्या काँग्रेसचा वचपा काढायची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, मोदी साहेबांचं व्हिजन, या देशाचा झालेला विकास आणि इथल्या गोरगरीब दलितांना आणि मागासवर्गीय आदिवासींना मिळणारा सन्मान जो आहे तो सन्मान तुम्ही आणि आम्ही आत्मसात करूया आणि मोदी साहेबांचा हात बळकट करूया. मित्रांनो, kolhapur जिल्ह्याची निवडणूक लागलेली आहे आणि kolhapur जिल्ह्यामध्ये एक एकीकडं सदाशिवराव मंडलिकाच्या संघर्षाचा वारसा असणारा सदाशिवराव मंडलिकाचा मुलगा संजय दादा मंडलिक आमच्या महायुतीच्या माध्यमातून उभा आहेत आणि दुसरीकडं kolhapur ची गादी kolhapur ची गादी म्हणून महाराज उभे आहेत. महाराजांच्या बद्दल आपल्याला अत्यंत प्रेम आहे, आदर आहे, परंतु एक लक्षात असू द्या, छत्रपती शाहूराजांनी, राजर्षी शाहूराजांनी जे का काम केलं मागासवर्गीय समाजासाठी, तळागाळातल्या लोकांच्यासाठी, ते काम जरी एक जरी काम ह्या ह्या महाराजांनी जर केलं असेल तर तुम्ही सांगून द्या, आम्ही म्हणाल ती किंमत मोजायला तयार आहे. महाराजांच्यावर बोलायचं नाही, महाराजांच्यावर बोलायचं नाही. एकेकाळी एके वर्षी साहेब वडणग्याचा मातंग समाज पेटला गेला, अगदी गैरसमजातून भांडणं झाली, वडणग्याचा मातंग समाज पेटला गेला. महाराजांचा वाडा त्या बंग म्हणजे त्या वडणग्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटरवर सुद्धा नाही, टाच वर करून बघितलं तर तो मांगवडा दिसतो. त्या मांगवड्यामध्ये ह्यांनी ढुकून सुद्धा बघितलं नाही. जर लोकराजा shahu maharaj असते, लो राजर्षी shahu maharaj असते तर निश्चितपणानं राजर्षी shahu maharaj तिथे गेले असते आणि तिथल्या जनतेला, दोन्ही गटाच्या जनतेला बोलावून घेऊन सामंजस्यपणाची भूमिका केली असती आणि जी जळलेली घरं आहे ती जळलेली घरं उभा करण्याचं काम राजर्षी shahu महाराजांनी केलं केलं असतं. परंतु या महाराजांनी ढुकून सुद्धा त्या आमच्या समाजाकडे बघितलं नाही. मग कसा काय shahu महाराजांचा वारसदार? त्यावेळी बघितलं आमचे नेते मुन्ना साहेबांनी त्यावेळी गोरगरिबांची घरं कशी बघतील आणि गावातला वाद कसा मिटेल यासाठी मुन्ना mahadik साहेबांनी प्रयत्न केले, यासाठी mahadevrao mahadik साहेबांनी प्रयत्न केले, इतर नेत्यांनी प्रयत्न केले, परंतु महाराज तिथं आले नाहीत. आणि महाराजांना अलीकड बीजेपी अलीकड बीजेपी जातीवादी वाटायला लागली. मला हेच कळत नाही महाराज, आम्हाला एक एक साधा प्रश्न पडतोय की राज्यसभेची खासदारकी सहा वर्ष तुम्ही उभवलीत बीजेपीच्या आशीर्वादानं, राज्यसभेमध्ये सहा वर्ष तुम्ही या देशाचं राजकारण बघितलं बीजेपीच्या आशीर्वादानं, त्या सहा वर्षामध्ये तुम्हाला बीजेपी वाईट वाटली नाही, जातीवादी वाटली नाही, नरेंद्र मोदी साहेब वाईट वाटला नाही आणि नरेंद्र मोदी साहेबांचं व्हिजन वाईट वाटलं नाही. म्हणजे त्यांनी दिलेली पदं भोगायला तुम्हाला चालतंय, परंतु त्यांनी पदं दिले दिलेलं गेल्यानंतर तुम्हाला भाजप जातीवादी वाटतंय. खऱ्या अर्थानं तुम्ही राजर्षी shahu maharaj आंचे वारसदार असता आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं जर का बीजेपी जातीवादी वाटत असती तर ते पद तुम्ही तर ती खासदारकी तुम्ही लाथाडली असती. तुम्ही खासदारकी लाथाडली नाही याचा अर्थ असा आहे की बीजेपी सगळ्यांना सन्मान करते, गादीचा सन्मान करते, सर्वसामान्यांचा सन्मान करते. आमचे रामदासजी आठवले साहेब कोणत्याही मतदारसंघात निवडून न येता राज्यसभेवर आमच्या रामदासजी आठवले साहेबांना घेतलं आणि राज्यमंत्री केलं. ही भूमी ही भूमिका बीजेपीची आहे. तळागाळातला माणूस आमदार व्हाय पाहिजे, खासदार व्हाय पाहिजे, मंत्री व्हाय पाहिजे, यासाठी बीजेपीचं काम आहे. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला एक लक्षात असू द्या, महाराजांना आपण वंदन करू, गादीला वंदन करू, परंतु देशाचं व्हिजन ज्यांच्या हाताखाली चांगलं चाललं आहे, ज्यांचा मेंदू देशाच्या सेवेसाठी खर्च व्हायला लागलाय, त्या नरेंद्र मोदींचा हात बळकट करायसाठी तुम्हाला आणि आम्हाला निश्चितपणानं उद्याच्या निवडणुकीमध्ये जागरूक राहायला पाहिजे आणि निश्चितपणानं सात तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपलं बटन दाबायला पाहिजे. मित्रांनो, kolhapur जिल्ह्यामध्ये माजी पालकमंत्री kolhapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री म्हणतात की कुठेही काहीही होऊ दे, मला एक फोन करा, मी काठी घेऊन त्या चौकामध्ये हजर आहे. मित्रांनो, एक लक्षात असू द्या, आम्ही बीजेपी आणि महायुतीची माणसं कधी तरुणांची डोकं फोडायचं काम करत नाही. मग तुम्हाला पालकमंत्री, माजी पालकमंत्री साहेब तुम्ही काठी घेऊन या, आम्ही राजर्षी shahu maharaj आंचा समतेचा विचार घेऊन येतो आणि तुमच्या त्या काठीच्या विचाराला चारी मुंड्या चित्त करून टाकतो. ह्या महाराजांच्या उमेदवारीच्या पाठीमागं कोण जर दडला असेल तर तर या माजी पालकमंत्री नामदार माजी पालकमंत्री बंटी साहेबांचा राक्षसी चेहरा लपलेला आहे आणि त्या राक्षसी चेहऱ्याला जर का उलटवून टाकायचं असेल आणि kolhapur जिल्ह्याचा मसिहा बनायचं काम, मसिहा बनायचं स्वप्न जर कोण बघत असेल तर ते बंटी साहेब बघतात. परंतु खऱ्या अर्थानं kolhapur kolhapur जिल्ह्याचा मसिहा dhananjay mahadik आणि महायुतीचे नेते मंडळी आहेत, लक्षात असू द्या. kolhapur जिल्ह्यामध्ये कुठं काय झालं, dhananjay mahadik नाही असं झालेलं आहे काय, मुन्ना साहेब नाहीत असं झालेलं आहे काय, कुठं काही टाचणी जरी पडली तरी mahadik साहेब मुन्ना साहेब तिथं धावून जातात आणि लोकांच्या सेवेला तत्पर हजर असतात.
असा माणूस ह्या kolhapur जिल्ह्याचा मसिहा व्हायला पाहिजे. जर का राक्षसी प्रवृत्तीचा माणूस मसिहा झाला तर तुमचं आमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण अत्यंत दक्षपणे उद्याच्या सात तारखेला उद्याच्या सात तारखेला महायुतीच्या पाठीशी उभं राहूया आणि संजय दादा मंडलिकांना प्रचंड मताने निवडून देऊया एवढी माफक इच्छा व्यक्त करतो. कोणत्याही भूलतापाला आणि कोणत्याही आश्वासनाला बळी पडू नकोसा. खरा चेहरा ओळखा आणि सदाशिवराव मंडलिकाचा संघर्षाचा वारसा पुढे नेण्यासाठी संजय दादा मंडलिक यांना प्रचंड मताने निवडून द्या. त्यांच्या धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून त्यांनाच विजयी करा एवढी इच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय maharashtra.
धन्यवाद उत्तम दादा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.